amravati शहरातील संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ परिसरात दिनांक तेवीस डिसेंबर रोजी दुपारी एक कामगार काम करत असताना अचानक बिबट्यांच्या पिल्ल्याने त्याच्यावर हल्ला केला. त्यात हा कामगार किरकोळ जखमी झाला आहे. amravati संत गाडगे बाबा विद्यापीठाच्या आवारात सकाळीच मॉर्निंग वॉक करण्याकरता अनेक नागरिक जात असतात. नागरिकांना खूप वेळा बिबट्याचे दर्शनही झाले आहे. अशातच आज तेवीस डिसेंबर रोजी विद्यापीठात काम करणारे कर्मचारी आपल्या कामात व्यस्त असताना दोन बिबटचे पिल्ले मादी बिबट सोबत वावरताना दिसले. याच वेळी अचानक त्या कर्मचाऱ्यावर बिबट्यांच्या पिल्ल्यांनी अचानक हमला केला. या घटनेत कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वीही अनेकांनी या विद्यापीठाच्या परिसरात बिबट्याला पाहिले आहे. जखमी झालेल्या या कर्मचाऱ्यांना तात्काळ उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. सुदैवाने हे कर्मचारी किरकोळ जखमी झाले असले तरी बिबट्याचा हा वावर विद्यापीठासाठी दहशत निर्माण करणारा ठरत आहे. या घटनेची माहिती होताच वन विभागाचे बचाव पथक घटनास्थळी दाखल होत त्या बिबट्यांच्या पिल्लांना त्यांनी जेरबंद केला आहे. सकाळी मॉर्निंग वॉकला जात असाल तर जरा सावध, कारण या विद्यापीठ परिसरात बिबट्याचा वावर धोकादायक ठरू शकतो. त्याचप्रमाणे वन विभाग व विद्यापीठ प्रशासनाने या परिसरात वावरताना जरा सावधगिरी बाळगा असे आवाहनही केले आहे.